निवडून आणल्यानंतर नक्कीच मी या जनतेला विचारेल पुढचा प्रश्न कसा आहे, काय आहे, कुठं जायचंय, या संदर्भात जनतेचा कौल घेऊनच पुढे जाईल. माननीय आमदार महोदयांनी समोर म्हणजे फेस टू फेस यावं किंवा जनतेला ज्या ठिकाणी जातात त्यांनी गाडीतून उतरावं आणि खड्डे मोजून दाखवावेत की खात्री आहे का या मतदारसंघातील जी निवडणूक आहे ती माझ्या बाजूने.
अकोले विधानसभा मतदारसंघामध्ये वैभव पिचड पुन्हा एकदा रिंगणामध्ये उतरलेले आहेत. सध्या स्वतः ते प्रचार करतायत, ते आपल्या या ठिकाणी बातचीत करण्यासाठी या ठिकाणी उपलब्ध आहेत. वैभव भाऊ, काय बरं सांगाल, सध्या साहेबांची प्रकृती सध्या कशी आहे?
सध्या I C U मध्ये आहेत. नाशिक येथे मागच्या पंधरा तारखेला त्यांना ब्रेन स्ट्रोक आला, त्याच्यामुळे ते त्या ठिकाणी उपचाराच्या निमित्ताने त्या ठिकाणी हॉस्पिटल आहेत. तब्येत हळूहळू सुधारते.
काय वाटतं बरं, हे रिक्षा कितीच्या स्पीडने पळते सध्या सगळ्या मतदारसंघामध्ये, काय वातावरण?
एकंदरीत या मतदारसंघातील प्रश्न आणि त्यातल्या त्यात या मतदारसंघातील जे पाण्याचे महत्वाचे प्रश्न आहेत ते खऱ्या अर्थाने मागच्या कालखंडामध्ये मार्गी लागलेले आहेत आणि हे मार्गी लागलेले प्रश्न निश्चितपणाने या पाण्यामुळे खऱ्या अर्थाने गोरगरीब कष्टकरी शेतकऱ्यांच्या जीवनाचं राहणीमान उंचावलंय, आर्थिक स्थिती बदलले आणि या सगळ्या परिस्थितीमध्ये ज्यावेळेस आम्ही बघतोय की नक्कीच लोकांची अतिशय चांगल्या पद्धतीची साथ भेटते आणि ती साथ भेटत असताना शंभर टक्के मला खात्री आहे का या मतदारसंघातील जी निवडणूक आहे ती माझ्या बाजूने आणि कार्यकर्त्यांनी खऱ्या अर्थाने ही निवडणूक हाती घेतल्याचं दिसून येत आहे.
काय बरं झालं, तुम्ही तिकिटासाठी आग्रही होता भाजपकडून, काय नक्की कुठं चुकलं तुमचं, काय झालं?
तिकिटासाठी मी आग्रही होतो आणि तिकिटाच्या दरम्यान माझ्या ज्या काही बैठका चालू होत्या त्या बैठकांमध्ये देखील मी सांगितलं गेलं होतं की या मतदारसंघाचं नेतृत्व करण्याकरता मी या ठिकाणी तिकीट मागत होतो. तिकीट मागत असताना विद्यमान आमदारांना त्या ठिकाणी जी काही आता राज्यातली राजकीय परिस्थिती ज्या काही झाल्यात या राजकीय परिस्थितीमुळे विद्यमान आमदार जे आहेत त्यांना त्या ठिकाणी तिकीट गेलं आणि पर्याय सुरुवात या ठिकाणी मला थांबायची वेळ आली आणि अशाही परिस्थितीमध्ये या ठिकाणी वडील हॉस्पिटलला होते, त्या कारणाने थोडंसं मी निवडणूक लढवावी का न लढवावी असं माझ्या समोरचा फेस होता. परंतु माझ्या असलेल्या गेल्या चाळीस वर्षामध्ये जी काही कार्यकर्ते वंदनीय पिचड साहेबांनी कार्यकर्त्यांची फौज तयार केलेली आहे, ते कार्यकर्त्यांचा आग्रह खूप होता की ही निवडणूक लढवली गेली पाहिजे आणि ही निवडणूक लढवत असताना एक चांगला कल या ठिकाणी दिसून येत आहे.
एक चर्चा आहे मतदारसंघात, म्हणजे पूर्ण अकोले शहर असेल किंवा पठार भाग, की वैभव पिचड निवडून आल्यानंतर पुन्हा एकदा भाजपमध्ये जाणार आहे, की निवडून आल्यानंतरची भूमिका तुमची काय राहील?
आजही मी आपल्याला सांगू इच्छितो की ही उमेदवारी देत असताना ना तर मला भारतीय जनता पक्षाने दिलेली आहे ना तर इतर पक्षांनी दिलेली आहे. ही निवडणूक लढवत असताना मी आपल्याला आत्ताच सांगितलं तसं ही माझ्या तालुक्यातील आणि मतदारसंघातील जनतेने मला या ठिकाणी उभं केलेलं आहे आणि या जनतेला उभं केल्यानंतर निवडून आणल्यानंतर नक्कीच मी या जनतेला विचारेल पुढचा प्रश्न कसा आहे, काय आहे, कुठं जायचंय, या संदर्भात जनतेचा कौल घेऊनच पुढे जाईल.
काय वाटतं बरं, किती मतांनी निवडून याल आपण, काय विश्वास?
नाही, मतांनी गणित सांगणं वेगळं वाटेल किंवा या ठिकाणी विचित्र वाटेल, कारण की नुसत्या बडाया मारण्यात काही त्याच्यामध्ये हे नसतो. जिंकणं हे एक मताने असू द्या, शंभर मताने असू द्या, हजार मताने असू द्या, लाख मताने असू द्या, शेवटी जिंकणं जिंकणं असतं. आणि या मतदारसंघातील कार्यकर्ते ज्या पद्धतीने कामाला लागलेले आहेत, या मतदारसंघातील उमेदवार ज्या पद्धतीचे समोरचे उमेदवार आहेत त्या सर्वांकडे पाहिल्यानंतर या ठिकाणी कार्यकर्त्यांचा कल आणि मतदारांचा कल माझ्याकडे झुकलेला हा या ठिकाणी जाणवतोय मला.
वैभव भाऊ, सध्याचे स्टँडिंग आमदार आहेत किरण लांबटे, यांच्याबद्दल काय मत आहे बरं आपलं?
अं, त्यांच्याबद्दल बोलत असताना त्या ठिकाणी सांगितलं जातं, सोशल मीडियावर खूप काही त्यांनी सांगितलं, मी मतदारसंघात पंचवीसशे कोटी रुपये आग्रह आणले, परंतु मतदारसंघातली रस्त्यांची झालेली चाळण आणि ज्या सोशल मीडियामध्ये सांगतात की मी माझ्या मतदारसंघात गुळगुळीत रोड केले, तसा गुळगुळीत रोड मला कुठेच या ठिकाणी दिसून आलेला नाही. कारण एकमेव जो रस्ता आहे तो कोल्हार घोटी रस्ता, तर तो दोन हजार अठरा साली या ठिकाणी गडकरी साहेबांनी त्या ठिकाणी दिलं होतं आणि त्याचं उद्घाटन माननीय चंद्रकांत दादांनी त्या ठिकाणी केलेलं होतं आणि तो रस्ता झालेला होता. त्याला जवळपास दोनशे कोटी रुपयाचं त्या ठिकाणी पहिले सुरुवात त्याची एकशे चौऱ्याहत्तर कोटी रुपयाची होती, नंतर रिवाइज होऊन जवळपास दोनशे कोटीपर्यंत तो गेलेला आहे आणि त्या दोनशे कोटीचं काम त्या काळीच मार्गी लागलेलं आहे. नवीन कुठले रस्ते झालेले आहेत किंवा नवीन काय झालेले आहेत याच्या बाबतीत माननीय आमदार महोदयांनी समोर म्हणजे फेस टू फेस यावं किंवा जनतेला त्या ठिकाणी जातात त्यांनी गाडीतून उतरावं आणि खड्डे मोजून दाखवावेत की किती खड्डे पडलेले आहेत, ते जरूर जनता या ठिकाणी त्यांचं खड्ड्याचं मोजमाप या निवडणुकीमध्ये नक्की घेतल्याशिवाय राहणार नाही.
तुमची आणि जे भाजपचे वरिष्ठ नेते आहेत त्यांची मोठी घटसर आहे, मोठे संबंध देखील गेल्या काही दिवसामध्ये तयार झाले. मग तुमची उमेदवारी मागे घेण्यासाठी वरिष्ठ नेत्यांकडून तुमच्यावर काही मागणी करण्यात आली का किंवा दबाव तंत्राचा वापर तुमच्यावर करण्यात आला का?
नाही, माझ्यावर कुठलंही नाही. मी म्हटलं तसं माझे वडील हॉस्पिटलला आहेत, त्या हॉस्पिटलच्या दरम्यान मला कोणाचाही फोन आलेला नाही किंवा निवडणूक लढवावी म्हणूनही आला नाही, निवडणुकीचा अर्ज काढावा म्हणूनही कोणाचा फोन आलेला नाही. मा वास्तविकरित्या त्या सगळ्यांना वाटत होतं निवडणूक ही आजारपणामुळं, साहेबांच्या आजारपणामुळं माझी आई आजारी झाली, मध्ये त्यांचं पायाचं फ्रॅक्चर देखील झालं, दोघे हॉस्पिटलाइज असल्यामुळं कदाचित मी या निवडणुकीला सामोरं जातो का नाही हे कदाचित सर्व लोकांना देखील माहिती होतं. आणि ही परिस्थिती असताना कार्यकर्ते आले, कार्यकर्त्यांनी सांगितलं आणि जो त्यांनी फोर्स केला, त्या फोर्समुळे खऱ्या अर्थाने आजची निवडणूक चालू झालेली आहे.
वैभव भाऊ, तुम्ही जर आमदार झाले तर पठार भागासाठी काय विशेष काम करणार आहे आगामी काळात?
आज आपण पाहत असाल की पठार भागातील सर्वात महत्वाचा जो काही आहे रस्त्यांचा, पुलांचा हा जो काही महत्वाचा प्रश्न आहे, आपण पाहत असाल आपल्याच माध्यमातून बातमी लागली होती कौ-, दोन्ही कवठ्यांच्या पुलाची, तर तो पूल मागच्या कालखंडामध्ये या ठिकाणी पाहत असाल की आपण मंजूर करून आणला. जवळपास पाच कोटी रुपये त्याच्यावरती निधी भेटलेला आहे. त्याच्या डिझाईनसाठी या ठिकाणी नाशिकला मिरी या ठिकाणी जे डिझायनरचं ऑफिस आहे त्या डिझाईनला गेलेलं आहे. तो डिझाईन होऊन आल्यानंतर नक्कीच ते काम मार्गी लागलं जाईल. अजूनही या ठिकाणी मतदारसंघातील पाण्याचे प्रश्न आहे, रोजगाराचे प्रश्न आहेत, आरोग्याचे प्रश्न आहेत, शिक्षणाचा एक महत्वाचा प्रश्न आहे. विशेषतः तर बोटा भागामध्ये एक कॉलेज असावं असं सर्वसामान्य कार्यकर्त्यांची, नागरिकांची मागणी आहे. त्या संदर्भात देखील ज्या संस्था पुढे येतील त्यांना या ठिकाणी प्राधान्य क्रमांक देऊन नक्की या कॉलेजच्या बाबतीमध्ये मार्ग काढला जाईल आणि या सर्व प्रश्न घेऊन मी ही निवडणूक लढत आहे.
माझा शेवटचा प्रश्न आहे, आमचे सगळे प्रेक्षक तुम्हाला बघतायत, काय नक्की आवाहन करा?
आजपर्यंतच्या ज्या पद्धतीने या मतदारसंघामध्ये विकास कामं झाली आणि ही विकास कामं होत असताना या ठिकाणी आपण पाहिलं असेल का सुरुवातीची माझी जी सुरुवात झाली ती सुरुवात क्रिकेट पासून झाली. आमचे जनाभाऊ माझ्या बरोबर सुरुवातीला क्रिकेट पासून सर्व गोष्टी बरोबर होतो आणि तिथून जी टीम सुरू झाली ते टीम वर्क आमचं आजही टिकून आहे. जुन्या कार्यकर्त्यांना आज या ठिकाणी मी अपक्ष जरी असलो परंतु मी कुठेतरी त्यांच्या जवळचा आहे, अतिशय हृदयाच्या जवळचा आहे आणि त्यांनी केलेले काम मागच्या या माझ्या दोन हजार चौदा ते दोन हजार एकोणीसच्या दरम्यान जे विकास कामं या मतदारसंघात झालेली आपण पाहिली, त्या मतदारसंघातील विकास कामांना या ठिकाणी साथ देण्यासाठी ही सर्व मंडळी आपले सगळे काही पक्षपेक्ष जे काय असतात ते सर्व विसरून माझ्या बरोबर आलेली दिसून येते. आणि हे येत असताना निश्चितपणाने या मतदारसंघामधील देखील पाण्याचे प्रश्न असू द्या, पिण्याच्या पाण्याच्या योजना असू द्या, हे सर्व काम या ठिकाणी मार्गी लागलेले आहेत आणि यापुढे उर्वरित राहिलेले जे काम आहेत ते मार्गी लागले जातील. आणि या सगळ्या एकवटल्याने सर्व कार्यकर्ते मंडळी एकवटून आल्याने हा माझा जो विजय तो या ठिकाणी अतिशय चांगल्या पद्धतीने दिसून येतोय. आणि कदाचित मी या ठिकाणी सांगू इच्छितो की ही निवडणूक कार्यकर्त्यांनी स्वतःनी स्वतःहून, मी आज जरी किती वेळ देतोय, काय देतोय, माझ्या वडील हॉस्पिटल आहेत दररोज त्या ठिकाणी पाहणं आहे, जाणं आहे, परंतु आज मी पाहतोय की ही सर्व निवडणूक कार्यकर्त्यांनी खऱ्या अर्थाने हातात घेतलेली आहे. उमेदवार मी वैभव पिचड नसून वैभव पिचडाच्या बरोबर आम्ही सर्व आहोत या पद्धतीची निवडणूक खऱ्या अर्थाने हाती घेतलेली दिसून येते.
दादा, तुम्ही तुमच्या या प्रचाराच्या बिझी शेड्यूल मधून आमच्या महाराष्ट्र ऑनलाईनला मुलाखतीसाठी वेळ दिला, खूप खूप धन्यवाद. आपण पुन्हा एकदा आमदार व्हावं आणि मला पुन्हा एकदा मुलाखतीचा योग यावा हीच अपेक्षा बाळगतो. तुम्हाला खूप खूप शुभेच्छा देतो.
आपल्या सर्वांचे धन्यवाद.
हे होते वैभव पिचड व त्यांनी आपल्या रोखठोक प्रश्नांना रोखठोक उत्तरे दिली आहेत. कॅमेरावरती आहेत भोसले व मी आदेश वाकळे, महाराष्ट्र ऑनलाईन, ढाका.
निपक्ष, रोखठोक तसेच सामाजिक, आर्थिक, राजकीय, शैक्षणिक, धार्मिक ह्या रोखठोक बातम्यांचा आढावा घेण्यासाठी आपल्या एम एच ऑनलाईनला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.